आज एवढ्या आमच्या तिघांपुरत्या बिया आणलेल्या.
मग आजची रात्र जाऊन उद्याची रात्र येईल.
शटअप तन्मय खन्मय.
काय नाही.
नाही तर काय.
पुऱ्या होईपर्यंत.
जाऊ दे, आज नाही होणार. उठ तू.
तू काय करतोस बाबू?
बिया काढतोय बिया.
आ शपथ बाबू, तुझा खरं नाही ना?
मग आई बाप्पा नाहीत ना, मग आता मला काढा लागतायत.
म्हणून. अरे मी म्हणते हा काय करतो तिथं बसून?
आणि मी बघते.
हो नेहा, बघ बघ जरा बघ.
आ. <laughs> मला मी ट्राय करत होते, मला नाही येत. आरामात करते.
घे घे.
नक्की सगळी काय घे, सगळी घेत होती मी.
घे. घ्यायची, आम्ही खाऊ थोडीशी लावून लावून.
नको.
काय तनू?
नाही तर काय काय लगेच नाही घे. ह्याला नाही चान्सेस पाहिजे मला बोलायला.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील गुडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले 7:15, 7:30 झालेत आणि संपूर्ण असं अंधार अंधार पसरला आहे. तर मस्त आहे की आता बिया कापल्या. बिया कापण्याचा अजिबात मला अनुभव नव्हता, कारण याआधी आम्हाला आईबाप्पाच करून द्यायचे, तर थोडं कठीण होतं. पण बिया वगैरे कापून त्या आता भाजी बनवायची आहे त्याची. तर अशी संपूर्ण व्हिडिओ असणार आहे बिया आणलेल्या काजूवरून, आणि त्याची व्हिडिओ नाही बनवली, डायरेक्ट आणली. त्याच्यानंतर फक्त कापण्याची आणि नंतर व्हिडिओ रेसिपीची असेल. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्याची देठं काढायला लागतील.
आज बनवायचे.
कधी बनवणार आहे?
बनवते.
लागलं वाटतं चांगलं.
आज एवढ्या आमच्या तिघांपुरत्या बिया आणलेल्या, तर मी आता देठं काढायला बसला आहेत बियांची.
म्हणू.
आणि आज की नाही तर भाजी कधी बनवणार आहेस ग?
आता लगेच संध्याकाळी.
आता लगेच संध्याकाळी भाजी बनणार आहे आणि आज आम्ही बियांची भाजी खाणार आहोत. खातेस की नाही काय?
काय जेवतच नाही त्या.
ए तन्मय, अजून तयार व्हायला पाहिजे होते वाटते.
तन्मय देठं मोडतोय. आणले ते खा गपचूप. जरा मोठ्या व्हायला पाहिजे, त्या बारक्या व्हायला पाहिजे सांग.
तुझ्या नशेल होतं, उठ.
नाहीच होत आहे, कापतच नाही माझ्या.
मग तर काय?
बाजू बाजू.
एवढ्या ताट आहेत काय?
मग
आजची रात्र जाऊन उद्याची रात्र येईल.
शटअप तन्मय खन्मय.
काय नाही.
नाही तर काय,
पुऱ्या होईपर्यंत.
जाऊ दे, आज नाही होणार, उठ तू.
खरं असत का नाही तर हो बोल.
मी पण पहिल्यांदाच कापतोय.
<laughs> कापा ना, बघू कशी कापता.
बसायचा कसा तो बघतोय. हा असा.
काढला होतो आता. मामा चार कापला.
ए, मी कापली होती ती. चार कापल्या.
तन्मय, जमतात काय मला?
बघा. हम्म. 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 बघ बघ बघ. भाकट आहेस काय?
तुला करायचं. कपडा ना, कपडा आहे.
हे तू काय करतोस बाबू?
बिया काढतोय बिया.
आ शपथ बाबू, तुझा खरं नाही ना.
मग आई बाप्पा नाहीत ना, मग आता मला काढा लागतायत.
म्हणून.
अरे मी म्हणते हा काय करतो तिथं बसून?
आणि मी बघते.
हो नेहा, बघ बघ जरा बघ.
आ. <laughs> मला मी ट्राय करत होते, मला नाही येत.
येत नाही, तिला खायला तेवढा देतो.
हा.
हा, ज्ञान पहिलेच उद्घाटन केलं नाही का?
उद्घाटन झाला कधीच, हा
होय का?
मग आम्ही खाल्ल्या भाजी नाही अशाच.
दुसरा टाइम आहे.
हे तू कापतोयस ना बाबू?
हो कापल्याने आता काढतोय,
मग हिला पण घे काढायला.
तिला नाही येत.
तू येत नाही.
मी नेक्स्ट टाइम भरपूर झालं ना की करीन ट्राय. तोपर्यंत आई येतील, आई काढतील.
हो,
<laughs>
मग ती काढून द्यायची मस्त आहे की आम्हाला.
तू खायला हवा मग काढायला नको ना रे.
झालं काय?
झाले एवढे बिया झाल्या, पुरतील ना तर ती काय ना.
पुरतील.
ठीक आहे, हा कचरा आता तुम्हाला उचलायचा आहे.
असू दे, मी उचलते. थोडी.
मच्छर आले ना म्हणून दुरी केलेली.
तुटली वाटते.
सावकाश. गरम पाणी का?
चिकन आहे म्हणून चिक जाईल गरम पाण्यात.
कांदा लसूण वाटलेला मसाला, तेल तर टाकून झाले, चूल पण मस्त भेटले. इकडे काजूच्या बिया जरा शिजून घेतल्या थोड्याशा हलक्याशा. मसाल्याचा डब्बा, श्रीषाकडू, आणि आता श्रीषाकडू रेसिपी बनवत आहेत. लसूण झाली टाकून, लसूण नंतर लगेचच कांदा. किती वेळा बनवली तुम्ही भाजी? एकदा पण नाही.
पहिल्यांदाच बघितलं.
तर आमचं सगळं हे पहिल्यांदाच आहे. आम्ही बियासुद्धा पहिल्यांदाच चिरले, कापल्यात, आणि भाजी बनवते सुद्धा पहिल्यांदा. तर कशी होईल व्हिडिओ माहीत नाही, कशी होईल भाजी तेही सुद्धा माहीत नाही, तरी तुम्ही सर्वजण समजून घ्याल हीच अपेक्षा करतो. इकडे पानतवणा ठेवलेला आहे आता पाणी गरम करण्यासाठी. हळद टाकते थोडीशी.
श्रीषाकडून. आणि हा वाटलेला मसाला टाकते.
ओय.
हळू हळू हळू.
उडी मारतो.
मग एवढी वर्ष गावाला राहून अजिबात एकदा पण नाही बनवली भाजी? काय बोलतोस?
मेरी मम्मी बनाती थी, मैं खाती थी.
वैसे हमारा था, मम्मी पापा काप के देते थे और हम खाते थे.
मला पण पप्पा कापायचे, मम्मी कधी कधी कापायची आणि मम्मी भाजी बनवायची, मी खायची. ही असली भाजी नाही कधी बनवली. बाकी कोणती बोला बनवते. तिखट झाली की चालेल, मस्त लागेल. पाणी.
थोड्याशाच बिया होत्या ना, पण आपल्या तिघांना पुरेल एवढी भाजी होईल चांगली.
हो, आरामात पुरते. आणि कशी झाली ते नाव नका ठेवू.
तुझ्या हातून सगळं काही चांगलंच होतं अजूनपर्यंतचा अनुभव.
मी एवढी खाईन, तुम्ही एवढी एवढी खा दोघांनी.
ए.
मी लेडीज आहे घरातली,
<laughs> मग काय झाला?
मी बनवते सगळं, मग मला जास्त नको.
वा, दिसायलाच एकदम भारी दिसते.
बाया बाया म्हणते मला नाही दे, तुझ्या पोटात दुखते.
<laughs>
बोलते पहिल्या बिया मला यायच्या आणि आता तुम्ही खाता. मी म्हटली देईन तुम्हाला पण पाठवून नंतर.
मग कोण येणार असेल तर आम्ही नसते खाल्लं, आम्ही तुलाच पाठवले असं म्हणा.
हा,
बरोबर आहे.
मीठ बरोबर पडलाय का बघत होती. पडलाय.
तर मंडळी आता फोडणी वगैरे देऊन झाले आणि थोडा वेळ ठेवूया, तोपर्यंत शिजेल ना का?
नाही शिजत.
नाही, भाकरी भरतेस ना?
तर भाजी आता वैलावर टाकलेली आहे. वैलामध्ये थोडी थोडी इस्तो आहे, तर शिजेल आता ती. शिजली ना भाजी? तर शिष्याकडून भाकरी भाजायला सुद्धा बसले आणि आमची भाजी सुद्धा शिजली.
भाकरी सोबत जरासा रस्सा ठेवते.
रसा रसा ठेव थोडंसं भाकरीसोबत मस्त खायला मजा येईल. तर ना तांदळाची भाकरी, काजूच्या बिया, उडदाची डाळ ना, उडदाची डाळ आणि तांदळाचा भात <laughs> अशी आज आमच्याकडे कोकणी मेजवानी आहे. आणि आजच्या जेवणाचं खास आकर्षण म्हणजे बियांची भाजी. शिष्याकडून जेवायला वाढायला सुरुवात केली. तुला मॉप घे, मॉप पाहिजे होती ना तुला.
वाटलं.
<laughs> घे घे
नक्की सगळी काय घे, सगळी घेत होती मी.
घ्यायची, आम्ही खाऊ थोडीशी लावून लावून.
नको.
काय तनू,
नाही तर काय काय लगेच नाही ते घे. ह्याला नाही चान्सेस पाहिजे मला बोलायला.
कशी झाली रे?
चांगली नक्की.
तर मंडळी, अप्रतिम अशी काजूंच्या बियांची भाजी झालेली आहे. तर thank you शिष्याकडून. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर
सबस्क्राईब करा.
Bye bye, good night.